संविधान बदलण्याचा हिंमत ह्यांच्यात असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायला पाहिजे की लोकशाहीची ताकद काय आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, ह्यांचे खासदार जाहीरपणे बोलतायत की आम्हाला राज्यसभेमध्ये बहुमत पाहिजे, कारण का आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही, संविधान बदललं तर लोकशाही टिकणार नाही, संविधान बदललं तर माझा शेतकरी मायबाप टिकणार नाही. शेतकरी मायबापाचा अंत हा भा-, हा भाज-, हे भाजप सरकार बघत आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई लोकशाहीसाठी लढाई आहे. ही लढाई त्या शेतकरीसाठी आहे. ही लढाई त्या वन वन फिरणाऱ्या युवकासाठी आहे ज्यांना दोन कोटी नोकऱ्या मिळणार होत्या. काय झालं? दोन पण नोकरी, नोकरी लोकांना, मुलांना काम मिळालं नाही. आणि खाजगीकरणाकडे ह्यांची वाटचाल, खाजगीकरण पण आरक्षण रद्द करण्याचं षडयंत्र आहे जे बीजेपी करत आहे. काय केलं काय ह्यांनी मागच्या दहा वर्षात? फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि खरेदी विक्री आमदारांची, तेवढंच. रात्री सगळं करतात. दादा, तुम्ही म्हणाला, कोणीतरी म्हणाला की विजय झाला, पण रात्र वैराची आहे, गाफील राहू नका, कारण ह्यांचं खेळ रात्री चालत असतात. आणि म्हणून आज दहा दिवस आहेत, सतर्क राहा, डोळ्यात पाणी तेल टाकून आपण ह्या ठिकाणी हे इलेक्शन लढलं पाहिजे.